आई वडिलांची इच्छा असते जावई मिळावे हौशी. आई वडिलांची इच्छा असते जावई मिळावे हौशी. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. रामराज्यात मारले बाण, कृष्णराज्यात केले बायका. रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. घर भरलं रंगानं, हात भरलं कारल्यानं, घर भरलं रंगानं. रावांचे नाव घेते हळदीच्या अंगानं. रावांचे नाव घेते हळदीच्या अंगानं. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती. राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान. रावासोबत मी संसार करीन छान. रावासोबत मी संसार करीन छान. सुंदर प्रेमाचे सुंदर गाव, सुंदर प्रेमाचे सुंदर गाव. रावांच्या मेहंदीवर माझे नाव. रावांच्या मेहंदीवर माझे नाव.